मिरज तालुक्यातील खटाव गावच्या तंटामुक्त समितीचे अध्यक्ष अप्पासो जीवाप्पा जत्ते यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. खटाव ग्रामपंचायतीचे सरपंच यांच्याकडे लेखी स्वरूपात अप्पासो जीवाप्पा जत्ते यांनी आपला राजीनामा दिला असून प्रकृतीच्या कारणास्तव आपण राजीनामा देत असल्याचं त्यांनी पत्रात म्हटलंय. आप्पासो जत्ते हे सन 2009 ते 10 सालापासून खटाव गावचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं. त्यांच्या कालावधीत गावाला 7 लाख रुपयांचा तंटामुक्त अभियानाचा पुरस्कार मिळाला. तब्बल 14 ते 15 वर्ष गावच्या तंटामुक्त समितीचे अध्यक्ष म्हणून काम केल्यानंतर आता आपण प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा देत असल्याचे अप्पासो जत्ते यांनी सांगितलंय. खटावहून शिवानंद दळवी, प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.